श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मातील मुख्य पुराणांपैकी एक असलेल्या गरुड पुराणाने समतोल राखून जीवन जगण्यासाठी अनेक शिकवणी दिल्या आहेत. असे म्हणतात की गरुड पुराणात ज्या गोष्टी लिहिल्या आहेत त्या स्वतः भगवान विष्णूंनी सांगितल्या आहेत. गरुड पुराण हे भगवान विष्णूंनी त्यांच्या वाहन गरुडाच्या उत्सुकतेला शांत करण्यासाठी सांगितलेल्या गोष्टींचे संकलन आहे. गरुड पुराणात भगवान विष्णूंनी अशा 4 गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही कोणालाही सांगू नयेत, अन्यथा त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्या 4 गोष्टी कोणत्या आहेत हे जाणून घेऊया. पहिली गोष्ट, संपत्तीच्या गोष्टी कधीही कुणाला सांगू नका. गरुड पुराणात सांगण्यात आले आहे की जर तुम्हाला जास्त आर्थिक लाभ किंवा जास्त आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही त्याबद्दल कोणालाही सांगू नये. जर तुम्ही पैसे कमवले तर ते पैसे मिळवण्यासाठी लोक तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे षडयंत्र रचू शकतात. यामुळे तुमचे आयुष्य धोक्यात देखील येऊ शकते. दुसरीकडे जर तुम्ही इतर लोकांना आर्थिक नुकसानीबद्दल सांगितले तर ते तुम्हाला मदत करण्यापासून माघार घेतील. दुसरा म्हणजे आपला अपमान. जर तुम्हाला आयुष्यात कधीही काही कारणास्तव अपमानाला सामोरे जावे लागले असेल तर तुम्ही कोणाशी या विषयावर चर्चा करू नये. हे शक्य तितकं गुपित स्वतःकडे ठेवा. जर एखाद्याला हे कळले तरीही त्यांनी विचारले तरी सामान्य पद्धतीने उत्तर द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो, म्हणून अशा गोष्टी स्वतःकडे ठेवाव्या. तिसरी गोष्ट म्हणजे कौटुंबिक कलह. गरुड पुराणानुसार कुटुंबातील भांडणे आणि कलहाबद्दल कोणाशीही चर्चा करू नये, कारण लोक प्रथम तुमचं बोलणं खूप काळजीपूर्वक ऐकतील, पण तुमच्या पाठीमागे या गोष्टींचा त्यांच्यावर काहीही परिणाम होणार नाही. उलट लोक तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांविरुद्ध भडकवू शकता. कौटुंबिक वादाबद्दल सांगून आपण फक्त लोकांना चर्चेसाठी एक विषय द्याल हे लक्षात घ्या. चौथी गोष्ट म्हणजे दानधर्म. गरुड पुराणानुसार जर तुम्ही एखाद्याला दान करतात तर तुम्ही त्या देणगीबद्दल कोणालाही सांगू नये, कारण हिंदू धर्मात गुप्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. जर तुम्ही दान केले आणि त्यानंतर तुम्हाला ज्यांना तुम्ही दान केले आहे त्या व्यक्तीची कृपा लाभावी असे वाटत असेल तर दान केल्यावर कोणालाही सांगू नये. अशाच देणगीला महत्त्व आहे, म्हणून दानधर्म करून ते विसरले पाहिजे. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.